सो येत आहे का जेवायला मस्त असा चुलीवरचा राखणीचा गावठी कोंबडा खायला. आता गारणं घालतात. ओके, आणि बघूया कोंबडा आता तांदूळ घेणार की नाही. ओके, आणि ते एका वेगळ्या स्टाईलने हा राखणीचा कोंबडा, गावठी कोंबडा ते बनवणार आहेत. ते गेटच्या बाजूला खड्डा करण्याला सुरुवात केला. हिरो बघा, हा का पार्ट सोडत नाही आहे. जिथे जिथे मी जाणार तिथे तिथे हा येणार. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to my blog. आणि आता आपण आहोत आपल्या कोकणातल्या गावी म्हणजे मिठबावला. आणि तुम्हाला तर माहिती आहे, जसा मे महिना संपतो आणि पावसाळा चालू होतो तर त्यावेळी शेतीची कामं चालू होतात. आणि त्याच्याशिवाय जर तुमच्या घरामध्ये गुरंढोरं असतील तर त्याच्यावेळी ना राखणदाराचा एक कोंबडा दिला जातो. तर त्याचा आज म्हणजे गावठी कोंबडा आहे, तर त्याचा आज राखणदाराचा कोंबडा देण्याचं काम चालू आहे. तिकडे तिकडे गोठल्या आहेत, गाडी आल्या आहेत, ती आता गारणं घालतात. ओके, आणि बघूया कोंबडा आता तांदूळ घेणार की नाही. ओके, किती पटकन घेतो तर ते बघूया. आता राखणीच्या गावठी कोंबड्याचं आपण जेवण पण करणार आहोत. सो बघा इकडे मस्तपैकी असं ढगाळ वातावरण आहे. इकडे मस्तपैकी असं कलम आहे आंब्याचा. आणि पूर्वी इकडे सगळीकडे सगळी शेतीच चालायची, तर आता तशी शेती वगैरे आता कमी झाली. पण बघा इकडे आपली पेडणेकरवाडी आहे आणि इकडे कोण एक वेळ आम्ही क्रिकेट खेळायचो, क्रिकेट. ओके, आता हे कलम खूप मोठं झालं ना, तर मग प्रॉपर इथे क्रिकेटचं पिच होतं. सो मग सगळे मी, सागर, लल्लू, बबडी, योगेश, गोटल्या हे सगळे मस्तपैकी इकडे क्रिकेट खेळायचो. आणि इकडून मस्तपैकी असा फोर सिक्स लांबपर्यंत मारायचो. पूर्वी हे जरा जंगल थोडं कमी होतं. ओके, ही एवढी घनदाट झाडी नव्हती, आता जशी आहे ती. सो बघूया आता एकदा राखणीच्या कोंबड्याने आपले तांदूळ घेतले की मग आपण पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करू शकतो. आणि आज आपण जे बनवणार आहोत ना गावठी कोंबड्याचं, तर ते आपण बनवणार होतो एकदम ट्रकवाल्यांच्या स्टाईलने. ओके, सो कसं बनणार आहे जेवण ते तुम्हाला दाखवेनच. तो गोटल्याने घर बांधलं, पण सगळ्यात बेस्ट काम झालं ते आपल्या डॉलरचं. डॉलर बघा ते आता मस्तपैकी बसून असतो ते, तिथे रात्रीचा झोपतो वाटतं. तिकडे रात्री झोपतो की दिवसा असतो? रात्री मग त्याला घरात घेता की इथे ठेवता?
नाही नाही, तिथेच असतो.
थंयच असतं ना. हां, तर रात्री काय त्याची झोपायची सोय झाली आता इथे मस्तपैकी. आणि बघा जोडगळी आहे, हा इथे खाली असतो, हा झोपायला वरती येतो. हा वरती असतो ना खालती.
हा, इथे बसून असतात.
काय बघा तिकडे पट्टा बिट्टा आहे डॉलरचा, असा खालती वरती करत असतो तो. खालती आला आणि बघा दोघे समोरासमोर एकमेकांवरती नजर ठेवून आहे. त्याला डॉलर ह्याला एक्सेप्ट करतो तसा, ओरडत वगैरे नाही याच्यावरती, चावत नाही. फक्त वरती आला तर तो जरा हे करतो, बाकी बरं आहेत ते समोरासमोर एकमेकांच्या. सो बघा आता आपला जो राखणीचा कोंबडा आहे ना, तर तो आता कट करून झालेला आहे. ओके, स्मॉल स्मॉल पीसेस करून आज. आणि आज आपला राखणीचा कोंबडा बनवण्यासाठी आपण स्पेशल कुक आणला आहे, तो म्हणजे शिंदे भाऊ. शिंदे भाऊ डायरेक्ट देवरुख करून आपल्याकडे आलेले आहेत. ओके, आणि ते एका वेगळ्या स्टाईलने हा राखणीचा कोंबडा, गावठी कोंबडा ते बनवणार आहेत. शिंदे भाऊ, ही स्टाईल म्हणजे काय म्हणशील, कुठची स्टाईल आहे ही?
ट्रकवाले जशी बनवतात ना ट्रकवरती, तशी स्टाईल आहे.
हां, तशीच स्टा स्टाईल आहे. ओके, तर शिंदे भाऊ पण थोडे बिझनेसमध्येच आहेत आणि ट्रान्सपोर्ट रिलेटेड बिझनेसमध्ये आहेत, तर त्याच्यामुळे त्यांना त्याचा जास्त एक्सपिरियन्स आहे. ओके, आणि याच्यामध्ये ते मोठ्या प्रमाणात लसणाचा वापर करतात, बरोबर ना? ओके, सो ते मला सांगणार.
अख्खा लसूण, अख्खा
हां, अख्खा लसूण. ओके, तर मला पण अख्खा लसूण आवडतं भरपूर. सो आता बघूया आपण की कसं काय ते बनवतात वगैरे. चला. सो बघा आता मस्तपैकी आपला चुलीवरती आपण टोप तर ठेवलेला आहे आणि आता आपण काय टाकतो पहिल्यांदा?
तेल.
तेल. ओके, चला सुरुवात करूया. जरा पाणी आहे आतमध्ये, टोप आता धुवून घेतलेला, त्याच्यामुळे आता त्याचं बघा झालं. आता गेलं पाणी गेलं की आपण मस्तपैकी गरमागरम तेल टाकूया. आणि असंच मस्तपैकी एकदम निसर्गाच्या सानिध्यात आहोत. आता रात्रीची वेळ आहे त्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकत नाही, पण वरती मस्तपैकी माड आहेत आपल्या आजूबाजूला. ओके, आणि असं माडाच्या खालतीच अशी एक जागा आहे, तर तिथेच आपण आता हे मस्तपैकी बनवतोय. सो आता बघा पहिल्यांदा जाता येतं आपलं तेल. आपलं आता झटपट गावठी कोंबड्याचं चुलीवरचं चिकन असं बोलू शकता तुम्ही. सो बघा आता मस्तपैकी तेल आता चांगलं गरम होऊ दे आणि गरम झाल्यावरती टाकणार ना आपण.
फुल गरम झालं.
सो आता तेल आधी गरम होते आणि त्यानंतर मग आपण टाकणार होतो बघा हा भरपूर असा कांदा आणि अख्खा लसूण. ओके, तर अख्खा लसूणची नंतर मग एवढी खतरनाक टेस्ट लागते ना. ह्याच्या आधी पण एकदा शिंदेनी बनवलेलं, आपण वरती आंब्याच्या बागेत गेलो तर त्यावेळी पण साधं चिकन होतं. यावेळी आपल्याकडे गावठी कोंबडा आहे, तर तुम्हाला माहिती आहे गावठी कोंबड्याचं जी टेस्ट आहे तर ती वेगळीच टेस्ट आहे आणि त्याचा मजाच येते. हा राखणीचा आपला कोंबडा आहे. सो बघा आपलं मस्तपैकी टोपामध्ये तेल तापतं आणि तोपर्यंत आपल्या इकडे मदतीला आलेलं आहे. नक्की मदत करणार का की नंतर खायला मदत करणार हिरो? नाव काय ठेवायचं जरा सजेशन्स द्या, ह्याचं अजून नावच नाही ठेवलं आहे, तर कमेंट करून तुम्ही सांगू शकता. आणि इकडे बघा आता बघा तेल चांगलंच तापलेलं आहे, तर कांदा आणि लसूण गेलेलं आहे आता. आणि आता हे चांगलंच म्हणजे गोल्डन फ्राय होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं. चुलीवरच्या जेवणाची मजाच काय वेगळी, आणि त्याच्यावरती जर गावठी कोंबडा असेल तर अजून भारी मजा, आणि ते सुद्धा पावसाळ्याचं वातावरण तर अजून म्हणजे तिप्पट मजा. <laughs> सो बघा आता कांदा तुम्ही बघू शकता एकदम मस्त छान गोल्डन गोल्डन झालेला आहे आणि लसूण पण. आणि आता काय टाकतोय आपण?
टोमॅटो.
टोमॅटो. शिंदे भाऊने आता मस्तपैकी टोमॅटो टाकलेला आहे. सो कसं आहे, गावठी कोंबड्याचं आहे जेवण आणि त्याच्यामुळे शिजायला वेळ लागणार. ओके, एक तास सव्वा तास जाईल. तरी कोंबडा ना तसा कोवळा होता तर त्याच्यामुळे एवढा वेळ लागणार नाही, तासाभरात व्हायला हरकत नाही आहे. पण आधी आपलं हे सगळं आधी रेडी होते आणि नंतर कसं मस्तपैकी धीमी आचवरती हे सगळं आपलं बनत राहील. सो तुम्ही बघू शकता आता आपला मस्तच कांदा पण, टोमॅटो पण आणि लसूण पण चांगलाच लालसर झालेला आहे. तर आता काय टाकतो आपण?
ओला मसाला,
आणि इकडे आता बघा शिंदेनी मस्तपैकी ओला मसाला घेतलेला आहे. आणि आता या ओला मसाल्यामध्ये काय काय आहे? आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची, खोबरं.
कोथिंबीर, मिरची आणि खोबरं.
घरी असल्यामुळे खोबरं नाही तर दही टाकता तुम्ही.
हां, नाही तर दही टाकायचं.
ओके, आणि जर खोबरं पण आता सुकं खोबरं पण मिळतं ना, तर सुकं खोबरं टाकू शकतो आपण.
हां हां, सुकं खोबऱ्याला कच मिळतो, किस मिळतो.
हां, तर किस मिळतो, तर तो पण तुम्हाला टाकता येऊ शकतो.
हां, हो.
तर आता हे आपण टाकूया त्यांच्यामध्ये. आणि आता एक नवीन बॅटरी आली आहे माझ्या हातामध्ये, मस्तच बॅटरी आहे, एवढा मस्त प्रकाश आहे ना त्याचा. तर हे किती वेळ शिजवायचं?
हे भाजायचं जरा, हे पण जरासं भाजलं पाहिजे तेल सुटेपर्यंत.
अच्छा, तेल सुटेपर्यंत मस्तपैकी भाजायचं आहे. आमचं मस्तच गरम झालेलं आहे, चूल चांगलीच गरम झालेली आहे. तर आता हे जरा भाजून रेडी होते. सो बघा आता एकदम कसं एकदम सुक्कं सुक्कं झालं आहे आपलं एकदम, आणि मसाला तर एकदम चांगलाच भाजला गेलेला आहे. सो बघा आपलं मस्तपैकी गावठी कोंबड्याचं. ओके, आता ते पटापट टाकूया कारण मसाला आपला आता चांगलाच भाजलेला आहे.
हे बघा काय भारी वाटतंय ना. वा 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 वा, एक नंबर. आता हे असं मस्त छान टाकलेलं आहे. आता हे मस्तपैकी आपण भाजून घेऊया आणि त्यानंतर मग याच्यामध्ये आपण छानपैकी मसाला टाकणार आहोत. आणि आता तुम्ही इथं बघू शकता थोडं थोडं ना तेल सुटायला सुरुवात झाली आहे. आणि आता आपण टाकतो तो मसाला. तर या मसाल्यामध्ये काय काय आहे शिंदे?
मसाला, हळद आणि चिकन मसाला हे पाण्यामध्ये भिजवला आहे.
हम्म. ओके, हे बघा पाण्यामध्ये भिजवलेलं आहे, तर ते आता डायरेक्ट जाणार आहे याच्यामध्ये. भारीच ना. आतापर्यंत थोडं ग्रीन ग्रीन वाटत होतं, पण आता कलरच चेंज होईल. वाव, काय वाटतंय बघा. हे जर असं सुक्कं खाल्लं ना तर भारीच मजा येईल. काय बोलतो? हा, आता मीठ टाकायचं आहे अजून.
होय, थोडं हो, थिक ग्रेव्ही करायची.
हम्म, जरा थिक ग्रेव्हीच ठेवूया आपण. भारीच दिसायला लागलं रे एकदम याला. सो येत आहे का जेवायला मस्त असा चुलीवरचा राखणीचा गावठी कोंबडा खायला कोण कोण येत आहे? आणि असं ट्रक ड्रायव्हर स्टाईलने कोणी कोणी असं गावठी कोंबड्याचं बनवलं आहे तर ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. आता हे मस्तपैकी आपल्याला शिजवायला ठेवायचं आहे. आता किती वेळ शिजवायचं आता हे?
ते गावठी आहे ना, जरा वेळ लागेल.
अच्छा, आता याच्यामध्ये अजून पाणी टाकणार आपण,
हां, गरम पाणी टाकायचं.
गरम पाणी टाकणार.
हं.
अच्छा ओके.
आता ताटामध्ये ठेवायचं पाणी आता जरा.
आणि आणि आता फक्त आता काय राहिलं, तर मीठ टाकायचं राहिलं ना?
हो, टाक.
मीठ कधी टाकणार?
थोडंसं हे अजून ऑइल सुटून दे त्याच्यानंतर.
हां, मीठ टाकू बस ना. आता आपला रेडी आहे ना ऑलमोस्ट.
ओके, हां.
झाला ठेवूया.
हं.
ओके, थोड्या वेळाने मीठ टाकताना दाखवतो तुम्हाला.
हं.
सो बघा आता मस्तपैकी असं गरम पाणी ठेवलेलं ताटामध्ये आणि तुम्ही आता बघू शकता मस्तच काय कलर आलाय बघा आणि तेल सुटलंय बघा. आणि आता टाकतोय ते आपण मीठ. हे बघा छान मीठ टाकून झालेलं आहे. आणि याच्यात थोडं आता गरम पाणी टाकायचं ना. सो बघा आता हे गरम पाणी मस्तपैकी ताटातच गरम केलेलं. तर आता हे छानपैकी आता शिजवायला ठेवायचं आपल्याला. मस्त तवंग आलाय बघा. मला तर आत्ताच मी आवंडे घ्यायला सुरुवात केली आहे. तर आता मला असं वाटतं अजून अर्धा तास तरी शिजवावं लागेल ना आपल्याला.
हो हो.
ओके, आता अर्धा तास शिजवून झाल्यानंतर आता भेटतो. बघा आपल्या गावठी कोंबड्याचं मस्त चुलीवरचं असं हे जेवण आता थोड्याच वेळात रेडी होईल. भेटूया जेवणाच्या ताटावरती आता. सो शुभ सकाळ मिठबाववरून. आणि आज जरा रात्री पाऊस पडलाय, पण आता तर मळबच आहे, जास्त पाऊस वगैरे नाही आहे. आता झालं हे आहे की आपली ही जी झाडं आहेत बोगनवेलची सहा झाडं, तर ती लावायचा प्लॅन करतोय, कारण आज सोमवार आहे, तर सोमवारची गावाला लाईट नसते. तर एनिवे त्यामुळे बाकीची कामं खोळंबलेली आहेत. बघा इथे एक दोन तीन आणि तिकडे तीन. तर आता ती कुठे लावायची ना, हाय त्या गेटच्या बाजूला आपण एक दोन लावू शकतो आणि नंतर मग बाकीची कुठे लावायची तर ते बघतो. ओके, बाकीची मे बी या साईडला कुठेतरी लावता येतील. ओके, किंवा त्या साईडला लावता येतील, गडग्यांवरती सोडायची आहेत ती. सो चला बघूया आता आपण जरा. आणि या हिरोला सकाळी सकाळी मस्तपैकी फरसाण दिलं तर फरसाण खाल्ला, पोहे दिले तर पोहे नाही खाल्ले. आणि एवढे वेगवेगळे आवाज काढत राहतो ना, कोई ओई कोई ओई. काय हं, कळलं? ह्याचे कान बघा कसे आहेत ते. हा, इथे मस्तपैकी त्याचं झोपण्याची त्याने सेटिंग लावलेली आहे, ह्याच्यावरती झोपून असतो मस्तपैकी तो बघा. सो आता इथे गेटच्या बाजूला खड्डा करण्याला सुरुवात केला. हिरो बघा, हा का पार्ट सोडत नाहीये. जिथे जिथे मी जाणार तिथे तिथे हा येणार. सो सगळी झाडं लावून झालेली आहेत, मस्त आंघोळ केली आहे, फ्रेश झालो आहे आणि आता मस्तपैकी जेवायची वेळ झालेली आहे. पण मी तुम्हाला कालच्या जेवणाबद्दल तर सांगितलंच नाही. काल मला असं वाटतं जे राखणीच्या कोंबड्याचं चुलीवरचं जेवण मी जेवलो आहे ना, तो माझ्या आयुष्यातला वन ऑफ the best होतं. आणि एवढा मला तो कोंबडा आवडला आणि त्याचा तो रस्सा झालेला ना, तर भारीच मस्त शिजलेलं आणि स्पेशली रस्सा. आणि दचकलो काय माहिती आहे बघा, हे असं मांजर <laughs> पाय जेवून खेळतं, त्याला काहीतरी हवा आहे. तो डॉगी बघा तिकडे झोपलाय, आराम चाललाय त्याचा, त्याला पण मस्त खायला दिलाय. जसं मस्त मांजरींबरोबर डॉगी बरोबर मस्त मजा आणि अं, मस्तच होता कोंबडा. सो तुम्ही पण ती पद्धत वापरू शकता बेसिकली. आणि असं चुलीवरचं जेवण तर नेहमीच चांगलंच लागतं, तुम्हाला तर माहिती आहे. सो भरपूर मजा आली जेवायला पण. आणि आम्ही जेव्हा जेवत होतो तेव्हा मी ॲक्च्युली शूट नाही केलं, कारण गप्पा वगैरे मारत होतो. पण मस्त पाऊस पडायला लागलेला आणि त्यामुळे धो धो पाऊस कोसळत होता आणि त्याच्याबरोबर असा राखणीच्या कोंबड्याचं चुलीवरचं जेवण, ऑसम. ओके, एकदम माहोल बनलेला. सो I hope so तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.